माझी बायको पण मला फुल सपोर्ट करते, फक्त रेखा नाही, पण अशा रेखाला शिक जरा.
महिना 1 ते 2 महिने आपण हे
सुरुवात करतो का?
गाणं हा.
सर्व कलाकार महिने घेत होते. 7 जण.
पप्पी दे त्याला पण दे पप्पी.
पुढच्या वर्षी माझी पण टीम असेल. हा, आता दुसरा करायचा का पप्पीच्या नंतर काय? सॅमीच्या गोऱ्यापणचा राज. ओ my God, भाऊची
दोन दोन लिंबू घेऊन आलो, दोन दोन सगळं
दोन दोन.
तुला पण लावू सांग तुला.
आमच्या टीम मध्ये तिथं भगतच आहेत. आणि पहिलाच आम्ही टॉस जिंकून क्षेत्ररक्षण घेतलेले, तर सगळ्यांचा आम्ही पुंगी वाजवणार आहे पहिल्यांदा. आता बघूया कसं आहे, आम्ही डायरेक्ट हवेत गोळ्या मारतो, आम्हाला असं खाली गोळ्या मारता नाही, हवेत.
आणि आमचे प्रतिष्ठित मान्यवर एमडी दादा.
हाय, तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग असा आहे, ड्रेसिंग पहिल्यांदा बघून घ्या. ड्रेसिंग वर्ष तर तुम्हाला समजून जाईल. ब्लॉग आहे आज आहे कलाकार प्रीमियर लीग, आपली आहे पुढं पनवेलला चिचपाडा इथे, तर तिथं आम्ही जाणार आहोत आज क्रिकेट खेळायला. सो आता मी सगळ्या मित्रांना माझ्या घेऊन निघलोय इकडे. आयुष्य गावात माझी प्रॉपर किट सगळे 70 70 70 70 brand of.
70 70 70 70.
आता चला, आता आपण ना इथून निघणार आहोत लवकरात लवकर आणि ग्राउंडवर जाऊन फुल धमाल करणार आहोत. आणि जवळपास आपल्याकडे किती माहिती आहे का, 150हून अधिक ठाणे रायगडचे जेवढे युट्यूबर्स का आणि रील स्टार आहेत, तेवढे कलाकार आहेत, तेवढे तिथे येणार आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या मिळून मॅची ठेवल्यात. पहिल्यांदा तसं आयोजन केलेले, पहिलाच वर्ष आहे, तो फुल धमाल करणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये राहा, आपल्याला बघू कोण कोण तिथं किती किती धमाल करायला भेटतो. सगळ्यांची आपण एक एक एकाची उडू, फक्त एवढाच का त्या पत्रा पाटीलच्या नांदी नाही लागू. <laughs> तर आपण आता जाऊ, आवे बिव्याला घ्याव आणि Let's go.
Let's go.
घेऊ का? घेतला हे काय आलं बघा डायरेक्ट. सो फायनली मित्रांनो पोचलो आता आपण ग्राउंडवर चिचपाड्याच्या. चिचपाडाच आहे ना यो
हा चिचपाडा
ग्राउंड एकदम. हा काल भैरव मैदानच्या इथे
काल रो मैदान
हॅलो, विनंती असेल, माझा आवाज आपणापर्यंत पोहोचत असेल तर सगळ्या संघाचे कर्णधार उपस्थित व्हा प्लीज.
पोहोचलेलो आपण. आणि बंटी बोला तसा टी शर्ट आम्हाला पण नाही येत, अजून दिलं नाही.
समालोचन कक्षाजवळ अक्षय आपली वाट बघतोय, तर
आमचा मेन प्रोड्युसर तिकडे अटकलाय, अख्खा अटकलं. फक्त
अटकलं नाही, झाले नाही, झाले भुसा टाकते इथं भुसा.
सगळ्यांनी कृपया समालोचन कक्षाजवळ उपस्थित व्हा.
फक्त कॅप्टन आणि विकेट किपर आलाय इथे, काही काम नाही, पटकन येऊन राहिलो आम्ही.
विनंती असेल, माझा आवाज जर सर्व संघ मालकांपर्यंत पोहोचत असेल तर कृपया आपण सगळ्यांनी समालोचन कक्षाजवळ अक्षय जवळ संपर्क साधा
बघू आता भरपूर जण आल्यात, सगळ्यांशी ओळख पालक होता होता टाइम लागल.
रास रास
प्लीज,
रास्त आहे
जाम जण, 150 जण, 150 प्लस आहेत,
कारण
150 आहेत ना,
150 प्लस आहेत.
सामन्याला खूप उशीर झालेला आहे आणि आपल्याला मर्यादित षटकांचे सामने येथे खेळवायचे आहेत.
पण करू टिंगल डावाली चालू ठेवून आणि ब्लॉग पण असाच चालू ठेवू.
2 दिवस मात्र क्रिकेट.
ए भाई, माझी स्वतःची टीम आहे. हो हो, तर पंकज भाऊ भेटले आपल्याला.
आदरणीय अतुलजी म्हात्रे साहेब यांचं येथे
आता मागाशी
आणि भाईच्या स्वप्नामध्ये काल रोहित शर्मा आलता.
आगमन झालेलं आहे आणि निश्चितच विनंती करतोय आपण आसनस्थ व्हायचे आहे अतुलजी म्हात्रे, कारण सर्वे
दोन कॅप्टन आहो, आमने सामने लढणार आहो. भाई 6 बॉल 6 षटकार तुम्हाला देईन मी.
मी काय बोलतो, सामना
सर्वा जो असतो
देशील ना
सामना चालू करायच्या अगोदर
महत्वाची भूमिका
वरचा देणार आहे.
एकमेकांना एक पप्पी या.
सांभाळतो आणि ही मेहनत असते. एक महिना, 1 ते 2 महिने आपण हे
सुरुवात करतो का?
गाणं हा
सर्व कलाकार मेहनत घेत होते. 7 जणांची टीम तुमची बघितली होती आणि त्यांच्या या संकल्पनेतून मात्र आज कलाकार
चला जरा पहिल्यांदा आपले टी शर्ट घेतलं ना, आपला टी शर्ट घेऊन याव.
तर मित्रांनो,
युट्यूबवरतीच पाहतो, परंतु आज ते आम्हाला रिअलिटीमध्ये पाहायला मिळते.
सगळे कलाकार आता उभे आहेत रांगेमध्ये, एकदम टकाटक सगळ्यांची टीम पॅक होऊन आलेले.
सॅमी कालन, सॅमी कालनला आम्ही पाहतोच, एक अप्रतिम आदा.
फक्त ही एक टीम आहे, कुठली टीम आहे मला माहित नाही.
त्यानंतर Prasad Tole याला देखील आम्ही पाहत असतो, अप्रतिम.
आपलीच पहिली मॅच आहे, आपलीच.
आपलीच आहे का? ठोकतो तुम्हाला.
आज सर्वच कलाकार एकत्र आणि एकत्रित आणण्याची ही संकल्पना जी आयोजकांनी केलं त्यांचे देखील आपण आभार मानूया.
पण तुमचं पण तिघात आलात, तुमचं पण तिघ आलात, आमचं पण तिघ आलात.
सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण पाहू शकाल दोन्ही यष्टांचं पूजन.
तिघ तिघच आहेत, फक्त तिघ तिघ.
सर्कल कंप्लीट करा, कलाकार सगळे नका लागते, सर्कल कंप्लीट करा.
अरे भाई, आमचा चौथा आलाय, एक नंबर. भाई व्यवस्थित ब्लॉग बनवा, आमच्या घरातली बघत असतात.
आणि कलाकार पाहिजे लगेच, कलाकार आहेत तुम्ही.
टेन्शन नाही, एकदा फक्त आवाज दिला पाहिजे.
सर, ते कलाकार आहेत ना, खेळाडू नाहीत, म्हणून त्यांना तेवढा अनुभव नाही आणि पहिल्यांदाच
कलाकार प्रीमियर लीग चालू झाली भाई, समजला का? करू आपण.
आणि त्यांच्या विपक्ष आपण पाहणार आहोत YS
ये टोले वाट लावीन रे ह्यो. वाट लावीन
नाही नाही,
production.
आईला तर
वाट नाही लावणार, थोडासा ठोकणार.
या दोन टीम मध्ये टॉस केलेला आहे.
एकदा जोरसे बोल आला रोशन.
तू बॅटिंगला ये, तू बॅटिंगला ये, बॅटिंगला ये, तुला बरोबर सांगतो, बॅटिंगला ये तू.
मान्यवरांना आम्ही विनंती करू की या आपण आमच्या
आपली मजा
मस्त मस्त.
मंचावरती आसनस्थ व्हा
करू, फुल मजा करू.
एकत्र येण्याची संधी भेटली आम्हाला सगळ्यांना.
आणि लगेचच सामन्याला आपण सुरुवात करायची.
एकत्र तर कधी येत नाही भाई आम्ही.
नाही मग पप्पी दे, पप्पी दे, त्याला पण दे एक पप्पी.
पुढच्या वर्षी याची पण टीम असेल, पुढच्या वर्षी माझी पण टीम असेल. हा, आता दुसरा करायचा का पप्पीच्या नंतर काय?
वाट लावाल वाट तुम्ही, वाट वाट.
जे मैदान.
लिंबूवाला बाबाच नाव ठेवला काय म्हणा.
लिंबू आला बाबा.
आज हीच लिंबू कापून आलो आम्ही.
तर नक्कीच सामन्याला सुरुवात होण्याअगोदर आमच्या मंचावरती उपस्थित मान्यवरांचा आम्ही मान सन्मान करू, कारण अतिथी देवो भव
आज काम करणार ना, पहिलीच मॅच तुमच्याशी आहे का? जरा व्यवस्थित राहा. नाही नाही, लिंबू
भांडी भांडी
भारतीय
कापलाय बाई.
सगळी
संस्कृती आयोजकांच्या माध्यमातून जपली जाईल. आणि
चल
चलो चलो, best of luck, best of luck.
आदरणीय उल्हास कामटे सरांच्या
तरी पण
thank you.
माध्यमातून ओपनिंग झाले.
या
चिकन लेग पीस या सर आपण
चला, ही आमची टीम आहे. कधीपासून आम्ही तिघच जण दाखवतो, चौथा मेंबर आलाय.
चौथा आले, चौथा. जोश आता, जोश असा जोश राहिला पाहिजे.
अरे अरे इथून असा गडी आव मारतो का नाही माहित नाही हो का? मारतो ना, लागला आपण चारच केलो.
बॅट घुमील, लागला तर पार, नाही तर हार.
याला 9 नंबरला उतरव.
मी आयोजकांना विनंती करेल की प्रथमतः आपण मान्यवरांचा मान सन्मान करून घेऊया.
आता हे सांगतात टिशेला कॅप्टन, 1-1 हिट. आता टिशेला कुठे
आयोजक वर्ग सामना सुरू होणार.
आता तुला आपली गोष्ट हौशीन जोडीला तर आल्यात, पण आता एवढं वैताग दिला शेवटी शेवटी ग्राउंड मध्ये दगडीला का मारू म्हणजे म्हणा का.
मी प्रथमतः आदरणीय अतुलजी म्हात्रे साहेबांना विनंती करेल की
सॅमीच्या गोऱ्या पंचा राज. ओ my God, भाऊजी आता बरे
भाऊजी बोलतो पेरू मसाला लावून गोरा होला आता.
हे काला नाही पडणार नाही त्यात.
फार गोराच मस्त आहे.
एक नंबर, एक नंबर. मी पण इकडे चालू ठेवले. भाऊनी तर घेतली आपली कचाकच खेचीत. सॅमीची क्रीम लावून तर आता फरक पडलाय का?
कसं घेतले?
का अजून काला पडलो?
हा भाई गोरा झालाय.
या मला काला व्हायचं क्रीम दिली ना रे तुम्ही. हा फसवतो फसवतो.
स्कीम बिनी रकांची स्कीम म्हणले मार्केट मध्ये रे.
कुठली?
हा काळे काळे पोरांना ते स्कीमनी गोरा बनवले.
हा तीच क्रीम आणले का?
वन साइड बोलतो फणसा खाली ना, बोलतो खणसा खाली.
चल, तुमच्याशी मॅच कधी लागा,
भाईचा डायलॉग फेमस झाले, चांगला व्हायरल झाले व्हिडिओ.
कधी मॅच लागते यांच्याशी बघू. यांचा आपण फडसा पाडू साप नाही का?
ए आमच्याशी नाही हा तुमचा नाही, आमचा दुसऱ्यांचा हाय.
मा सांगा, मा सांगा तुमच्याशी असं का?
आशिष म्हात्रे, आशिष म्हात्रे आहे.
मा सांगा तिकडं आमचा सुजित पाटील सांग सांग पडला मॅच त्या.
हा वाडीव वाडीव
मा सांग लय भारी वाटस तिकडं ना. मग त्यांना थोडंसं आम्ही आता फिट ना ब्लॉग बनवलं आम्हाला तिकडं सांगत आहे हरवस असं.
बाई बाई. चला चला गाईस, प्रकाश टोले आज बोलतोय.
अरे prasad Tole बोलायला शिक रे, पहिल्यांदा बोलायला शिक रे.
अरे अरे प्रकाश टोले बोलतोय आज टोल्यावर अरे टोल्यावर बोलतो, टोळाच देणार बोलतोय बाबा.
प्रसाद
बॅट बीट घेऊन आले बाई. कुठे जातोय? सचिन जवळ गेलता की विराट जवळ गेलता?
त्या जाऊन दे, म्हशाला कधी येणार त्या सांग.
हा, चल जाऊ, चल चल चालेल, चल चालेल, नक्की नक्की.
हा शुक्रवारी फोन करतो तुला, शुक्रवारी ये नक्की.
हा
चला मशाला भेटू. गुरुमुडा गुरमुडा बुडमुडा काय निरगुडा.
हा. Nirguda. हा?
हा निरगुडा भाई ब्लॉग एकदम व्यवस्थित बनवता, जसं बनवतो तसंच, कारण आमच्या घरातले अख्खी बघतात तुझे.
अरे thank you thank you.
हा सगळं तुझं.
तुमचे पण बघत
नाही, व्हिडिओ भारी
हा
असतो, पण आमच्या घरी कशी टीव्ही नसते, पण आम्ही तुमचे बघतो.
असतात.
नक्की बघतो का?
अरे बस का, आता रिसेंटली तुम्ही
काय ब्लॉग मध्ये करतो रे मी?
ए तू कुठे शिफ्ट झाले आता?
टाकलाय नाही का?
राधा पाटील मुंबईकर बघता बघता आहे, टच मध्ये आहे, टच मध्ये आहे.
हा आता टाकलाय ना. बघतो बघतो. हा. काय नाही, आमचीच मॅच आहे, बघू
ए पण तू हल्ली,
आता काय काम करू आता
आता काय होत ते. नाही
ए प्रसाद, तू
गुरमुडा काय.
मला गावातल्याने मॅच मधनं हाकलून दिला.
हल्ली कुठे शिफ्ट झाले? वेगळी कर, वेगळी कर, शिफ्ट झाले कुठे?
ऐका ना, नाही मला गावातल्याने हाकलून दिला.
हो शिफ्ट झालं ना.
बोलतो ते एका वरी 33 मारले, बोलतो नको गेलो टीम मध्ये. त्यांना आज दाखवतो, राग नको मानू हा का, आपलीच आहे.
आपली
हा?
गावात
आमचाच काम करतो का काय तुला? थांब जरा, एक एक प्रॅक्टिस करून येतो आता थोडासा. जरा माझी बॅट कुठे?
पोरावो पक्की मजा येईल. आम सगळं कलाकार आहो, युट्यूबर कोणी इंस्टाग्राम. आणि आता बघू काय काय आता प्रसाद दाने आमचीच मॅच आहे, यांना मग हरीन प्रयत्न करीन, तुम्ही करा आम्हाला हरवायचा.
एक नंबर बॉलला भारी तू, बॉलला भारी. असा नाही बोलत पण का बॉलला भारी.
का
काम कर, काम आहे.
का आमचं पिट्या पाडताय, बघू काय वाटत त्या मोर देखू तुम्ही लाईव्ह दे काय गवल तुम्हाला, आणि तसा ब्लॉगही गवल दे काय, पक्की मजा करू.
मा सांग थोडीशी भाषा भाषा याची समजस, पण त्या कसा असेल माहितीये का नाही, मला जास्त नाही जमस ना त्याचा. तो मी आता थोडीशी बॅटिंग करतो.
आपण युट्यूब आणि इंस्टाग्रामवरच्या लिंक आहे ती प्रत्येक कलाकाराला विनंती असेल की आपण आपल्या मोबाईलवरती स्टेटसला बोला की कलाकार प्रीमियर लीग पोहोचून जाईल.
तर बघा आपलं फॅन्स कंपनी अशी आहे, कट्टर फॅन आहे बाबा. आपला स्टेटस बघून नुसतं इथं भेटायला आलं. धन्यवाद दादूस. असाच बघत राहा, अजिबात आपल्याला सोडायला नाही. माझा काम आपला आहे 100%. तर नाहीपेक्षा आपली टीम आता अर्धी बुर्धी गोला झालेले आहे. काही आम्ही पॅकर पण आणून ठेवलेले आहेत. कसं आहे जेणेकरून जर कोणी नसला तर डायरेक्ट लगेच टी शर्ट घालवायचा, डायरेक्ट उतरवायचा.
नाही आला तर टी शर्ट ठेव घालून.
आणि दादूच आला आणि बोलला, हे या मेहरबानी. दादू बोल पण नाही.
दोन दोन लिंबू घेऊन आलो, दोन दोन.
दोन दोन
तुला पण लावू सांग तुला.
आमच्या टीम मध्ये तिथं भगतच आहेत सगळ्यांच्या सगळेच लिंबू काप.
क्षेत्ररक्षक लॉग ऑफ आणि
सगळं सज्जन खईच आणि खईच एक एक.
आपली टीम आता सगळी जमलेली आहे. इकडे पण दाखव जरा.
फलंदाज, हा दिवस फलंदाज शिवा
आणि पहिलाच आम्ही टॉस जिंकून क्षेत्ररक्षण घेतलेले, तर सगळ्यांचा आम्ही पुंगी वाजवणार आहे पहिल्यांदा. आता बघूया कसं आहे, आम्ही डायरेक्ट हवेत गोळ्या मारतो, आम्हाला असं खाली गोळ्या मारता नाही, हवेत हवेत.
आणि आमचे प्रतिष्ठित मान्यवर जेवंडी दादा यांच्याकडून शिवमसाठी सुवर्ण संधी. प्रत्येक एक रनसाठी 100 रुपये,
रॉकेट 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 फुल भारी, फुल सपोर्ट.
भगत भगत लिंबू आणले ना, मिरची भगत आहे ना आपला
म्हणजे 20 धावसंख्या काढल्या तर त्यांना 5000 रुपये. एक रन 100 रुपये.
लिंबू आला की काय करायचं भाई, डायरेक्ट भगतच आणलाय.
सर्व प्रकारची कामगिरी
हा.
चेंडू थांबणार नाही, चेंडू गेला याच्या बाकी आहे. बघूया षटकातील शेवटचा चेंडू, बाकी सुरेख प्रकारचा फटका जितू गायकवाडच्या माध्यमातून बघायला मिळाला. पुन्हा एकदा सज्ज. इथे मात्र आकाशाकडे चेंडू, एक धावसंख्या.
काढली, दुसऱ्याचा प्रयत्न होईल का? तिथे मात्र मयूर नाईक स्वतः धावत आहे. दोन्ही धावसंख्या पुन्हा एकदा टांगे पट्टी घोडे करा. अरे वा, आणि सगळ्या प्रकारची फिल्डिंग.
कोण आहे हो, मयूर नाही.
दोन धावसंख्या, तीन धावसंख्या सहज करून काढल्या आणि तीन धावसंख्या धावफलक पुढे गेले.
या वर्षी लग्न करायचं आहे. पोरगी काली असली तरी चालेल, फक्त लग्न प्रेम करायला पाहिजे. असलं दलिंदर बघा.
एकंदरीत विचार केला तर आमच्या मंचावरती
पहिलीच टीम आहे.
बघा, तिसरा पंच ऑन स्क्रीन असतील.
आपली अशीच आहे.
आपली आठवी अशी झाले.
अरे आत्ताच पळून नेले त्या दिवशी भावला आहे ना प्रिया.
कोणी पळून नेली?
याने भावला पळून
मैदानामध्ये आपण पुन्हा एकदा जाऊया. 18 मध्ये 34 ची गरज. अप्रतिम सामना. जितू गायकवाड.
असं कलेक्शन होत आहे.
ए, याचा कलेक्शन घे, याचा कलेक्शन घे एकदा.
दाखव दाखव दाखव.
स्पर्धेचा नियम क्रमांक
पत्रा पाटीलचा कलेक्शन बघा.
कलेक्शन.
आनंद चला लगेच आपण घाई जास्त घेऊ नका.
आजचं सकाळचं या.
बाईचा सकाळचा कलेक्शन आहे.
आणि आपल्या पाठीमागे
ट्रॅक पॅन्ट त्याच्यामध्ये घेऊन आला लेकाचा.
दादा इथे
चला काहीच कलेक्शन बघा भाई. काल रात्री 11च्या नंतरचा 1100, 700, 1000, डबल 10,
करता येणार नाही.
दिसतो दिसतो दिसतो.
1 रुपये 2 रुपयाला वेलू नाही. ओनली ऑन 10 रुपये. डिजिटल टॉप लेवल भिकारी. बघा पोरीनो, तुम्ही वडापाव खाता, माझ्या मागे लागशाल तर बर्गर पिझ्झा खाशाल. मी भीक मागील पण तुम्हाला खायला घालेल. ऑफर आहे बघ, 500-500 रुपये असं येतात. तुम्ही तर कधी 500 बघले नसतील, एवढा हँडसम तर बघशील. I love you.
कला आहे बाई, प्रत्येकाचा एक एक टॅलेंट असतो. भीक पण मागता आली पाहिजे, समजलं ना? एकदम कला एकदम प्रॉपर आहे त्याच्यामध्ये.
कलाकार प्रीमियर लीग टाक ना.
माझ्या छातीन कला आले.
फक्त आणि फक्त दिशा दिली, चेंडूला पाठवलंय डीप मिड रिजन मध्ये सीमा पार.
Hi guys everyone, Patra Patil matching आलाय. प्रसाद दादा भेटलेला आहे बघा, सगळ्यांनी टॉपचा
पंचांचा इशारा
स्कॅनर करा मला पण
आणि पोझिशन सगळ्यांना कॉमेडीवाला प्रसाद दादा भेटलेला आहे.
येतोय.
काही शपथ भाई, शपथ मॅचिंग आले भाई, पैसे नाही काही, शपथ शपथ पैसे नाही. Guys everyone, I love you. पहिले सांगते गाईज, लवकर अर्जंट गुगल पे करा. मॅचिंग आलं, माझ्या अकाउंटला पैसे नाही. शपथ. स्कॅनर घ्या, स्कॅनर स्कॅनर
नक्की संकटात होता the king
काही स्कॅनर घे. गाईज मॅचिंग आलं, काहीच पैसे नाही गाईज. कोणीतरी 50-100 पाठवा
संकटामध्ये गेला होता, तर तो संकटातून बाहेर काढण्याचं
काहीच, 50-100 पाठवा काहीच. अर्जंट आहे, नेट चालत नसलं तरी 50 पाठवा, पण तुम्हाला जुलाब होईल नाही तर.
सूटबूटमध्ये आणण्याचं काम त्याच्या माध्यमातून केलं जातं.
गाईज एव्हरीवन, अरे गाईज मॅचिंग आलो गाईज, लय भूक लागले गाईज, शपथ लय भूक लागले गाईज, शपथ यार.
एकूण धावसंख्या येणारे चेंडू 13, 14.
काम काही जरा दिसत नाही झालं तर.
थोडा आम्ही शेवशा जरा नाराज आहे.
आणि यस, येथे लेग बायच्या दिशेने मात्र एक धाव तिथे, म्हणजे बॅटने एक धाव तिथे निघालेली आहे.
काय माहितीये का, टीमची स्ट्रॅटजी माहित नव्हती, कोण कसं खेळतो. सगळा बोलतो मी बॅटिंग करतो, मी बॅटिंग करतो, तो बोलतो मी बॉलिंग करतो.
संघ पोचलाय तो म्हणजे 23, 24, 23 वर,
जो बॉलिंग करतो त्याला 16 ठोकले आणि जो बॅटिंग करतो तो 4-4 बॉल हुकून आला. म्हणून आम्हाला स्ट्रॅटजी काय समजली नाही, म्हणून आम्ही
23 वर.
खरा खरा सांगू,
पहिली मॅच हारलो.
दुसरं षटक पुढे सरसावलाय, चेंडू गेलाय मिडविकेटच्या क्षेत्रामध्ये आणि
खरा खरा काय सीन आहे माहितीये का? आमचं सगळं तर सगळं प्लेअर 12 आहेत, कोणच चांगला नाही.
आमची अशीच टीम आहे काय रे?
आता मात्र संघित धाव संख्या मात्र उभारत आहे.
पण असू दे,
डीजे थोड्या वेळासाठी थांबला तो
आठवी टीम नव्हती
अजून 2 मॅच आहेत.
असता घेण्यासाठी गेलेले आहेत.
पण आम्हाला बालांग घेतल्या आठवी टीम मध्ये.
नक्कीच तुम्हाला थोड्या वेळानंतर नाचण्याचा आनंद घेता येईल आशिष दादा, कारण चांगली फलंदाजी झाली आहे.
मी आमचा एकच लक्ष एडुकनावाल्यांना बाहेर काढायचं, Sammy Kalan ला, बस.
त्यांनी गोलंदाजीला प्रत्युत्तर देताय तुम्ही आणि निश्चितच म्हटल्याप्रमाणे नाणं ठरल्यानंतर आपण बघतोय की साई सरगम
बाकी कोणी पण फायनल मारा, फक्त सॅमी कॅलनने मारायला पाहिजे बस. फायनल डिसिजन. दोस्तीमध्ये हारायचं आहे, आम्ही हरलो म्हणजे ते पण.
होतोय.
होतोय, भले होतोय. निश्चितच म्हटल्याप्रमाणे आपण शरीर यष्टी क्रिकेटला साजेशी अशी शरीर
हात नको तो हात नाही, मोबाईल घे ना, तसा आलाय तसाच घरी जा. संघ मालक पण असा स्पॉन्सर असतो काय, जरा पार बेजारलो आम्ही, वैतागून पोरां घरी जायला निघली होती.
चक्कर येऊन पराजीच बाकी होती.
स्पॉन्सरने आपल्याला वडापाव आणला, धन्यवाद. कारण ते इथे ना फक्त खाण्याची सोय नाही, बाकीची सगळी सोय आहे. थंडा पाण्याची आहे पण खाण्याची नाही, म्हणून भुकाची जरा बेजार झालो होतो. आता जरा पावर येईल, म्हणजे रनआउट तरी नाही होणार.
मंडळी जशी भक्ती
स्पॉन्सरचा आणि चेअर लीडरचा आपल्या काय असो नसो बाई, लेट काय होईना पण बोलते फोटो काढून घ्या. काय नाही आशीर्वाद. लाईव्हला पण लाईक ना तो साधा. सो आता एक फोटो काढून घ्या आणि इथं एंड करून टाकू आमच्या टीमचा. <laughs> उद्याची बात उद्या. <laughs>
आताची मॅच जिंका, आताची मॅच जिंकला तर फार्म हाऊसला नेऊ.
हा
नाही दादा, फार्म हाऊसला आता जायचंय आपल्याला.
फार्म हाऊस आहे का? मग एवढी दुपार कुठं मिळालता तू?
पण मॅच आता होणार ना, उद्या होणार आहे मॅच, उद्या होणार आहे.
दुपारभर ठेवले इथं उन्हान
अरे मॅच हारलो तरी का होईना, ने ना फार्म हाऊस वर.
लगेच मी काय बोलतो म्हणून थांबलो.
असं कसं लगेच मॅच आहे, कामटान कल आली तरी पण तू निघत यायला तू फार्म हाऊसला.
मंडळी
एक नंबर माझ्या मागच रेखत होती आणि जसा जसा तू छक्काना चौका मारित होता ना, एक नंबर आवाज देत होती.
ते मला वाईट देत होते.
फुल सपोर्ट आहे बाई तुला, फुल सपोर्ट आहे.
अरे thank you, thank you.
माझी बायको पण मला फुल सपोर्ट करते, फक्त रेखा नाही, पण अशा रेखाला शिक जरा.
नाही पण एक आहे, मम्मी पप्पा तुमच्या सोबत व्हिडिओ बनवतात ना, एक नंबर. आमची आई नाही येत, ती असं नको मला घेऊ नको, लोक असता असे सांगत आहे.
लाजते.
पण तुमचे मम्मी पप्पा येतात ना, खूप मजा येते बघायला.
नाही नाही, मला सगळी सपोर्ट कर.
आणि असंच बघत आणि मम्मी पप्पा हा ना, हा बरेच दादा.
ही बाई, ही बाई आमची गँग आतमध्ये बसली. ही बाई, ही बघ.
आणि ऐका ना, तुम्हाला तरी मम्मी पप्पा सपोर्ट करतायत, आम्हाला वरडतात.
हा ना.
हा का नको जा कामा बी माल.
ए, सिम्मी, त्याच्या नादी नको लागू. तुझ्या कामामुळे, त्याच्या व्हिडिओमुळे कामामुळे
हा
मी हिला व्हिडिओला घेतो ना, मग आई मला वरडते.
अडचण होतात.
पण हा पण
मग माझ्याशी भांडते.
हा, पण तुम्ही व्हिडिओ बनवायचा बंद करू नका. आमची फॅमिली सगळी तुमची व्हिडिओ बघते, आवडतो.
नाही. आणि मम्मी पप्पा तुम्ही जसं यांच्या सोबत व्हिडिओ बनवता ना, बिंदास तसेच बनवत राहिलंय, मजा येते तुम्हाला बघायला. असा सपोर्ट पाहिजे घरच्यांचा.
रस्त्यावर बघ, रस्त्यावर बघ, नाच होता.
ये चला आम्ही घरी चाललो आता, उद्या जाऊ भेटून. आणि उद्या आमचा काय आहे, फायनल आहे ना.
अशी फायनल आहे.
<laughs> यांना आम्ही पहिले तर हरवलं, लय वाईट वाटलं. पण आता मला पुरा बेडकावाने मारलाय, पुरा 20 रन मारलं, वाईट.
लय तुला लय ए ते पॅकर येतो, पॅकर
हा मरू दे, आपण आपली मेहनत केली ना.
बेकार नाही ते
हा काय नाही.
ओढे फ्लिप भारी मारला एक.
ते वाजवताना म्हणून ते वाजवलं.
अरे मी याचा का अजून का तो आम्ही.
वाजवलं वाजव.
<laughs> चला चल जा.
चल चला, बाय बाय. वेल खेळून झाला, सगळा झाला, पार्टनर पण सगळं वैतागलं. ते बोलत असतील निसताच आलो त्या ना, एवढ्या लांब आलो भेवंडीच्या पनवेलला, एवढ्या लांब आलो ना, एक बॉल केला आलो, दुसऱ्या बॉलला रनआउट झालो ना, तो पण या कोहली दादाने रनआउट केला.
त्याला चांगला धावू नको, मी आधीच सांगला याला. धावलास तुम्ही माकली धरतो तसं तुला धरीन, तरी धावला यो.
पण त्याने तिथली माकली धरली, त्यांनी माझी माकली धरली. पण असू दे, आपण एकदा वेळेस त्याच्या बोटीवर जाणार आहोत मजा करायला. सो आता खऱ्या ब्लॉगचा एंड झाला. आपण भेटू नंतर पुन्हा नवीन ब्लॉग मध्ये. So bye bye. Channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन टनाटन दाबा. येतो.